आज आपण वर्धा यवतमाळ नांदेड या म्हणजे पुसद बायपासवरती उभा आहोत. दोन हजार नऊ साली लालू प्रसाद यादव यांनी या प्रोजेक्टचा जो आहे ते उद्घाटन केलं होतं आणि त्यानंतर मित्रांनो दोन हजार सतरा साली याचं काम सुरू झालं. त्या प्रोजेक्टच्या कामाविषयी आपण बघू शकतो. दिग्रसच्या सध्या आपण बायपासवरती आहे, परंतु हे काम, ही रेल्वे नेमकी केव्हा सुरू होणार हेच प्रश्न नागरिक विचारत आहे. यामधील पहिला जो सदोतीस किलोमीटरचा वर्धा ते कळंबचा जो टप्पा आहे मित्रांनो तो सुरू झालेला आहे आणि दिग्रस याही परिसरामध्ये काम चालू झालेलं आहे. आपल्यासोबत दिग्रसचे पत्रकार जे आहेत कुडवे साहेब, पुरुषोत्तम कुडवे साहेब आहे आणि आदर्श शिक्षक पुरस्कार उत्तमराव मनोहर गुरुजी टोपीवाले हे पण आहेत.
पुरुषोत्तम कुडवे.
तर आपण मनोहर सरांना विचारू, काय वाटतं सर कामाची सध्या प्रोसेस दिग्रसमधली तुम्हाला कशी वाटते?
नाही, काम आहे प्रगती पथावर, पण संथ गती आहे सर.
हा
त्याच्यामुळे आता माझं रिटायरमेंट झालं, पण मी रेल्वेत लवकर बसलो पाहिजे ही माझी मनीषा आहे.
हा हा बरोबर आहे.
नाही तर मग मी वर चाललं जाईल, गचकून जाईल, रेल्वे भेटणार नाही.
हा
म्हणून दोन हजार एकोणतीसचं जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनच्या अगोदर दोन हजार अठ्ठावीसला हे सुरू करतील असा माझा मा म्हणजे कयास आहे.
हा
हो, असं मला वाटते. झालं तर फार चांगलं, नाही तर मग कठीण आहे.
दोन हजार सत्तावीस पर्यंत दिग्रसवरून याचं टार्गेट दिलेलंच आहे.
तर हम्म.
हा बोला कुडवे साहेब, आपण आपल्याला काय वाटते?
आपल्या यवतमाळ वाशिम जिल्हे अ, म- मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी अ, दिल्लीच्या सभागृहामध्ये अनेक वेळा या प्रश्न उपस्थित करून वर्धा नांदेड रेल्वेच्या कामांना गती यावी, त्याच्यावर अ, निधी उपलब्ध करून द्या द्यावा आणि निधी उपलब्ध झाला तरच या कामाची एक अ, चांगल्या पद्धतीनं क्वालिटीचं काम होईल आणि फास्ट काम होईल. तेव्हाच आपल्या या मतदारसंघातील अ, लोकांना आताच नुकतेच कवी मनोहर सर यांनी सांगितल्याप्रमाणे यांचं आज रिटायरमेंटचं वय झालेलं आहे, यांनासुद्धा या रेल्वेमध्ये बसण्याची एक अ, मनीषा आहे, ती सुद्धा या ठिकाणी पूर्ण त्यांची झाली पाहिजे.
मनीषा.
त्याकरिता अतिशय जलद गतीने काम होऊन आपल्या या मतदारसंघांना अ, नक्कीच या ठिकाणी रेल्वेत बसण्याची संजीवनी मिळणार आहे.
निश्चित मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यासाठी हा दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा टप्पा आहे आणि यामध्ये आपण पाहतो की इथूनच समोर दीड किलोमीटरवरती जे आपल्या मोघे साहेबाचं गाव आहे तिथे जो आहे तेराशे मीटरचा टनल आहे मित्रांनो, त्याचंही काम प्रगतीपथावर आहे आणि यांना दोन हजार सत्तावीस पर्यंतचं टार्गेट हे दिलेलं आहे. आणि दारव्यापर्यंत मित्रांनो जे आहे वर्धा यवतमाळ नांदेड ही रेल्वे येतच आहे. आपले खासदार संजय भाऊ देशमुख यांनी पण तो विषय संसदेमध्ये मांडला की शकुंतला ही आपली चालू झाली पाहिजे, कारण शकुंतलेचा इतिहास आहे. त्यावेळेला म्हणजे आपल्या शकुंतलेच्या मार्फत कापूस हा मँचेस्टरपर्यंत जावा, इथून मुंबईला जावा आणि मूर्तिजापूरला तो कनेक्ट असल्यामुळं यवतमाळ जिल्हा हा म्हणजे पांढरं सोनं पिकवणारा जिल्हा आहे, तर त्या माध्यमातून शकुंतला पण मित्रांनो चालू झाली पाहिजे. आणि हा वर्धा यवतमाळ नांदेड उमरखेडपर्यंत मित्रांनो याचं काम चालू झालेलं आहे. काल हर्षलाही मी गेलो होतो, तिथेही त्याचं टनलचं काम चालू आहे. पुसद या भागामध्ये फॉरेस्ट जास्त असल्यामुळं टनल आणि आपलं पर्यावरण हे म्हणजे ते सजग राहिलं पाहिजे आणि सोबतच समोरचा जो टप्पा आहे नांदेडकडे पाहतो मित्रांनो, काम आता पाहिजे तसं सुरू झालेलं नाही आहे. तर हे काम दोन हजार येणाऱ्या सत्तावीसपर्यंत दिग्रस म्हणजे पुसदवरून यवतमाळपर्यंत चालू झालं पाहिजे आणि एकोणतीसपर्यंत आपली ही रेल्वे वर्धा ते यवतमाळ दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर मित्रांनो चालू झाले पाहिजे. हे सर्वसामान्य विदर्भ व मराठवाड्याला कनेक्ट करण्यासाठी सर्व सामा सामान्य जनतेची मित्रांनो हीच इच्छा आहे की दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा हा जो टप्पा आहे तो येणाऱ्या दोन हजार एकोणतीसपर्यंत ही आपली रेल्वे सुरू झाली पाहिजे, कारण दिग्रसवाल्यांनी रेल्वे आजपर्यंत पाहिलेलीच नाही. तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
वर्धा नांदेड रेल्वे रेल्वेचं काम अतिशय जलद गतीनं होऊन या ठिकाणी पूर्ततास जावं आणि या भागातील अ, तमाम जनतेला या रेल्वेची सेवा लवकरात लवकर उपलब्ध व्हावा अशी सुद्धा या ठिकाणी अ, जनसामान्यातून अ, मनीषा व्यक्त होत आहे.
मन मनीषा.